नाही नाही vaydi काय आपण घेतच नाही बैलाचं काय विषय पहिल्यापासून घेत.
घेतच नाही पहिल्यापासून. या बैलाचा तुम्ही आहार वगैरे कशा पद्धतीने ठेवता, कशा पद्धतीने याला रेसल वगैरे देता?
आपण.
तर या कोंडाचं नाव आहे महाराज आणि ही सर्व कार्यकर्ते आहेत त्याच्या पाठीमागणं जी खरंच असल्या गाडी मालकांचं देखील धन्यवाद मानलं पाहिजे की जेणेकरून जी सामान्य बैलगाडी मालक आहेत त्यांना उजेडात आणण्याचं काम करतात ती. तर मित्रांनो, आता आपण कराडमधील हजारमाची या मैदानामध्ये आलेलो आहे. तर माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता, तर रविराज पाळसे यांचा सत्यम हा बैल आपल्याला दिसत आहे. तर तो आता फायनलसाठी पात्र झालेला, पण काय कारणास्तव जरा थोडा पळ कमी पडला, पण नक्की निश्चितच हा बैल पळण्यासारखा आहे आणि खरंच त्या मालकाचं नाव करणार आहे. तर काय नक्की त्यांनी नियोजन कसं कसं केलेलं तर ते आपण त्यांना त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार दादा. राजेंद्र फोंडे.
रविराज पाळसे तुमचे कोण बंधू आहेत तुमचे?
ब बंधू आहेत आमचे ते. हं.
मग बैलाची खरेदी कशी केलेली तुम्ही?
बैल आपलाच आहे घरचा, काय विषय.
घरचाच बैल आहे, बैल चांगला सांभाळला एकदम.
हो. हां, बैल सांभाळ.
पण आता पहिला कोणाबरोबर होता?
आता पाचुपतेवाडीचा महाराज म्हणून पोहतो, ती गाडी आणि आपली गाडी पाहिली.
हां, पहिल्यांदा गटाला स्पीड लागलं का चांगलं?
गटाला चांगलं स्पीड होतं.
सेमीमध्ये काय झालं जरा थोडं?
सेमीला गाडी सगळ्यांच्या पुढं पोहत होती तिन्हीच पुढच्या रानात थोडं नॉर्मल.
हां, थोडा नॉर्मलमध्ये आपलं बघते झाला, पण बैल चांगला पळतोय बघितला मी.
हां, त्यामुळे गाडी क्वार्टर फायनल. हां,
तर काय सांगावंसं वाटतं तुम्हाला बैलाविषयी?
बैल काय जाईल तिथं मान कधी खाली घालून देत नाही आम्हाला.
देत नाही.
हो.
आणि बैल काय एक खांदे का दोन्ही खांदे काय?
दोन्ही खांदी पब्लिकनं पोहतो बैल. हां, दोन्ही साईड पब्लिकनं कसं आहे कुठं बी आहे.
पब्लिकनं पळतोय बैल. मग या बैलाचा तुम्ही आहार वगैरे कशा पद्धतीने ठेवता, कशा पद्धतीने याला रेसल वगैरे देता?
आपण बैल अवताला आणतो, व्यायाम रोज सकाळ म्हणजे आपलं सकाळी पारी रोज चालवाय नेतो बैल.
हां, चालू ना.
हो.
आणि जास्त करून कधी वायदीला तुम्हाला फोन केलेलं कोणी कसं काय?
नाही नाही vaydi काय आपण घेतच नाही बैलाचं काय विषय पहिल्यापासून घेत.
घेतच नाही पहिल्यापासून. म्हणजे खरंच vaydi हे म्हणजे vaydi मुळे लय भरपूर बैल मागे राहते ते.
हां, त्या vaydi नाहीच पाहिजे, नाहीच पाहिजे.
हा, vaydi नाहीच पाहिजे, पण खर्च जो असतो त्याचं काय?
खर्च आपल्या दोन्हीनी आपला निमा निमा करावा, आपल्या गाडी पळावी.
एका मुलं जे सोबत येतात त्यांचं देखील येणं जाणं आलं निघावा, हीच अपेक्षा.
हां, आपलं दुसऱ्याचा कोणाचा तरी बैल उजेडात निघावं. हा, गरिबाचा बैल उजेडात निघावा दुसरा.
आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला काय बक्षीस आहे महत्वाचं का गुलाल महत्वाचं आहे?
गुलाल महत्वाचा आपला, बक्षाचं काय तवा
काय नसते, फक्त बैल गुलालात राहावा हीच अपेक्षा.
बैल गुलात राहावा, कुठं मान खाली घालून देत नाही, एवढंच आमच्यासाठी लय आहे ते.
हम्म. मग आतापर्यंत एखाद्या मैदानाचा असा अनुभव आहे का तुमचा की ह्या मैदानामध्ये खरंच आमचा तो आठवणीतला क्षण आहे या मैदानातला एखादा?
आम्ही कर्जतला नेलेला बैल मुंबईला.
कर्जतला, मुंबईला. हा
हां, कर्जतला बारा गाड्याने गट पळत होता.
हा
आम्हाला वाटलं सकट नव्हतं बैल आमचा तिथं गट काढेल.
हा,
बाहेरनं पळून आम्ही बाहेरनं पळून तिथं गट काढला एका टांग्यात.
मग ते अविस्मरणीय क्षण आहे तुमच्यासाठी.
हा, तेवढा क्षण.
मग त्यावेळेला पहिला कोणाबरोबर होता?
पहिला क- ह्याचा चिपळूणचा बैल होता नाग्या म्हणून, ते कोण्या गावात सांभाळायला आहे, दि- दीपक ड्रायव्हर बसे.
चिपळूणचा बैल होता. हा हा, त्यांच्यापाशी.
हा, तो बैलाची आणि आपली गाडी इथून गाडी नेली तिथं पळवलेली.
हा हा हा,
वाटलं नव्हतं गाडी पळेल, पण बाहेरनं पळून बैलांनी तिथं गट काढलेला कर्जतमध्ये.
गटाडा कर्जतमध्ये.
हो
म्हणजे तो अविस्मरणीय क्षण आहे तुमच्यासाठी.
हो, तेवढा.
आणि ह्या योगदानामध्ये नावं सांगा जरा तुमची, जी कोण कोण मित्रमंडळी आहे ते तुमच्यासाठी पाठीमागे सक्षमपणे उभे असतात तुमच्या.
आमच्यावर अमर ड्रायव्हर ओंड, तुषार पैलवान ओंड, ऋषी ऋषी पैलवान, बबलू तुळसन, वायदंडे सर,
हा हा हा,
गणेश पाटील असे बरेच जण आहेत. सगळे मित्रपरिवार आमच्या संघातला असतो कायम.
तुम्हाला प्रेक्षकांना काय सांगावं असं वाटेल थोडक्यात?
थोडक्यात आपल्या बैलाची काळजी घ्यावी एवढं, दुसरं काय तर.
हा, आणि जे नवीन बैल जे सुरुवातीला बच्चा असताना आपल्यापाशी घेऊन येतात आणि घेऊन आल्यानंतर त्याचं पालन पोषण थोडक्यात कसं करावं अशा नवीन बैल मालकांना?
ते त्याने आपला आदतमध्ये खोंडल्याची पुणे पुढे पळवायचा असला तर आदतमध्ये लय खोंडाला ताप देऊन तर पुढं पुढं खोंड पळत.
हा, देऊ नये कोण पळ
आदतलाच तुम्ही जर सगळा कार्यक्रम केला की ते पुढं काय त्या मापानच पळणार नाही.
त्या मापानच पण चालते.
हो,
तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा, धन्यवाद.
thank you, धन्यवाद.
तर मित्रांनो, मागाशी तुम्ही बघितलं जो सत्यम नावाचा बैल होता त्या बैलाबरोबर आपल्या पाचुपतेवाडीचा तुळसण या ठिकाणचा जो खोंड आहे, तर त्यांच्यासोबत आता आपण जोडणार आहे. तर बघूया त्याला आपण आता. पाहू शकता हा खोंड आहे, तर या खोंडाचं नाव आहे महाराज आणि ही सर्व कार्यकर्ते आहेत त्याच्या पाठीमागणं जी, तर त्यांना आपण विचारूया थोडक्यात नियोजन कसं कसं केलेलं. तर दादा, या बैलाचं नियोजन तुम्ही कसं कसं केलेलं?
ही आमची गाडी पहिली आण्यात पळालेली सत्यमसोबत.
हां हां
गाडी आमची चांगलीच पळती, पण सत्यमला जरा जास्त पैर असल्यामुळे त्यांना कधी वेळ नव्हता असा परत पळायला.
हां
तो आज योग जुळून आला आणि गुलाल दिला त्यांनी आम्हाला दिला.
आणि त्याचा परिणाम आज क्वार्टर फायनलला गाडी राहिली, गुलाल दिला आपल्याला. आणि नियोजन कसं होतं, म्हणजे तुमचं घरातल्या संबंध आहे त्यांचं का आपलं काय अधिकार फोनवर नियोजन झालं काय?
आमचे मित्र आहेत तुळसणचे बबलू भैया म्हणून, त्यांचे मित्र ते रवी म्हणून, त्यांचा बैल सत्यम.
हां हां हां
मग ती बबलू भैयाने एकदा आम्हाला त्यांच्या घरी नेलं आणि म्हटलं की आपण वासराचं नियोजन त्यांच्याबरोबर करूया.
हम्म त्यांच्याबरोबर करू.
मग त्यानंतर आम्ही आणण्यात पळालो, तेव्हा गाडी चांगली पळाली.
हम्म
त्याच्यानंतर आज परत आमचे मित्र म्हणजे बंधूच आहेत धनाजी मोरे, ते म्हटले आपण एकदा परत एकदा सप्टेंबर पळूया.
हां हम्म
मग ते म्हटलं ठीक आहे चालेल पळूया, काय विषय नाही. मग त्यांनी लावलं नियोजन आणि पळालो आम्ही परत.
हम्म मग vaydi दिली का तुम्ही?
नाही vaydi नाही, ती कसं मित्रांचा संबंध आहे ती, त्यांचा बैल चांगला पळत असल्यामुळे त्यांना लय फोन वगैरे जाते ती, नक्की पळायचं कोणाला नाही कोणाला म्हणायचं.
हां हां हम्म
त्यामुळे असा योग जुळून जुळून शेवटी आत्ता योग जुळला आमचा, आज आम्ही पळालो.
हम्म तर मित्रांनो, तुम्ही बघितलं का मगाशी आपण ज्या पाळशींच्याकडनं तोंडून ऐकलेलं आपण की वायदे आम्ही घेत नाही, काय असेल तो फक्त थोडा वाहतुकीचा खर्च करायचा असतो, तर तो खर्च त्यांनी खरंच सहमतानं दिलेला आहे. ह्या आपल्याला या ठिकाणी यांच्यामार्फत आणि यांच्या तोंडातून ते आपल्याला ऐकायला मिळालेलं आहे. खरंच असल्या गाडी मालकांचं देखील धन्यवाद मानलं पाहिजे की जेणेकरून जी सामान्य बैलगाडी मालक आहेत त्यांना उजेडात आणण्याचं काम करतात ती. तर आणि त्यांच्याकडनं आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. ह्याचं नियोजन मांडायला तुमची अशी टीम वगैरे काय आहे काय कधी?
सगळी म्हणजे आपला मित्रपरिवार आहेच, पण सगळं बऱ्यापैकी नियोजन मीच करतो.
हां हां
हा खोंड आमचे मित्र साहिल कोळेकर म्हणून आहेत, त्यांच्या घरच्या गाईचा खोंड आहे.
हां हां आणि तुमची जी मित्रमंडळी आहे त्यांची नावं कळतील का काय, कोण कोण तुमच्यासोबत असतं ते?
मित्रमंडळी अशी भरपूर आहेत, काही आज इथं आहेत, काही मुंबईला आहेत, काही घरी आहेत म्हणजे आले नाहीत काही कामानिमित्त वगैरे.
हां हां हम्म
त्यामुळे असं नाव कोणाचं एखादं म्हणून असं सांगू शकत नाही. भरपूर मित्रपरिवार आहे आणि सगळ्यांचं प्रेम याच्यावर पुसेगावचा.
सांगू शकत नाही, भरपूर आहे. म्हणजे भविष्यात जो आपला होणार आहे तो पुसेगावचा अड्डा आहे, त्याला जायचं काही नियोजन आहे का तुमचं?
त्यावेळी जर पैरा चांगला जुळून आला आणि पोरं जर असली गावाला तर जायचं, कारण की एवढ्या लांब जायचं म्हटल्यावर दोन चार मुलं घेऊन जाऊन चालत नाही.
हां जायचं चालत नाही.
आता ह्यातली ही मुलं पण कॉलेजची आहे, ती कॉलेज झाल्यानंतर परत आज इकडं आली ती, त्यामुळं सगळे असे त्यावेळी येतील असं नाही ना.
हम्म हम्म पण अं, योगायोग आला तर नक्की जाऊ शकता.
शंभर टक्के शंभर टक्के.
शंभर टक्के. तर आता जो हा सत्यम बैल आहे, ह्यो सोडून तुम्हाला असं जास्त एखादा बैलाचं वाटतंय का त्याचा पैराव करावा आणि जरा बैल पळवावा म्हणून?
नाही, पैरा माप वाटतो की हो, सगळी बैल चांगली पळते, त्यांना वाटतं की आपण त्यांच्या गावात पळावं, पण ते जरा वायदीचा प्रकार जास्तच आहे ना.
हम्म. हम्म.
आणि आमचं एवढी म्हणजे कॅपॅसिटी नाही की आम्ही vaydi देऊन पळल वगैरे.
vaydi देऊन पळू शकतो.
आम्ही आपलं गोरगरीब म्हणजे सामान्य माणसं आहे, पळालो तर आपलं नियोजन झालं तर नाव करायसाठी पळतो, नाहीतर काय असं पैशासाठी वगैरे नाही.
हम्म. नाव करायसाठी बक्षिसाची अपेक्षा नाही आपल्याला.
नाही नाही नाही,
तर अं, बघितलं का तुम्ही, सामान्य जी शेतकरी आहेत, कुटुंबातली जी मुलं आहेत, तर त्यांना एकच अपेक्षा असते की आपला बैल, आपलं खोंड जे उजेडात यावावं, गुलाल फक्त पडावा, पैशासाठी या गोष्टी केल्या जात नाहीत. तर त्यांच्या तोंडून आपण ऐकलेलं आहे आणि त्यांच्याकडनंच बघूया आपण आता की आणि काय तुम्हाला बैलगाडी क्षेत्रामध्ये एक कमतरता वाटते कुधी, व- जी vaydi सोडून आणि काय दुसरी कुधी कमतरता अशी वाटते का तुम्हाला?
कमतरता तशी काहीच वाटत नाही. नियोजन करणारी चांगल्या पद्धतीने नियोजन करते ती.
हा.
फक्त जरा मोठी बैलवाली असली की त्यांना पैसे म्हणजे मागण्या लई झाल्यामुळे ती vaydi घेतल्याशिवाय काय पळत नाही ती.
हम्म. पळत नाहीत. हा.
मग त्यांना जो चांगली vaydi देईल, चांगला वासरू असेल त्याच्यावरती पळते ती.
हा. हम्म.
त्यामुळे काय आमचा असा योग इतक्या म्हणजे जास्त मैदानात पळायसारखा आला नाही.
हम्म.
सत्यमसोबतच आम्ही पहिल्यांदा आदतमध्ये गुलाल केला. आता वासरू आपलं दुसरं आहे, घरच्या गाईचं वासरू असल्यामुळे वासरावर जीव वगैरे भरपूर आहे सगळ्यांचा.
केलेलं. हा. भरपूर.
त्यामुळे काय वासरू आपल्या पुढ्यात जन्माला आलंय ना, आता तीन वर्ष झाले.
हम्म.
आता डिसेंबरच्या पंचवीस तारखेला त्याला तीन वर्ष कंप्लीट होतील.
तीन वर्ष पूर्ण होतील. चालते मग, तुम्हाला पुढील वाटचाली शुभेच्छा.
धन्यवाद.
नक्कीच तुमचा बैल तुम्हाला नाव करून देईल.
नाही, त्याच्यावर तेवढा विश्वास ठेवला आम्ही, त्यामुळे ते तेवढं नाव करून धावणार आम्हाला.
हां, चालते मग. तर अं, बघितलं का मित्रांनो तुम्ही, अं, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या एटीएम ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारील घंटीचं बटन दाबायला देखील विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनलचे येणारे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.